लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या jotiba देवाच्या चैत्र यात्रेनिमित्त महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश इथून लाखो भाविक आज jotiba डोंगरावर दाखल झाले होते. तीन दिवस चालणाऱ्या यात्रेच्या आजच्या मुख्य दिवशी सकाळपासूनच डोंगरावर भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. दरम्यान jotiba रायाच्या यात्रेचं दर्शन घर बसल्या व्हावं या उद्देशानं चॅनेल बीच्या वतीनं लाईव्ह प्रक्षेपणाची सोय करण्यात आली आहे. दख्खनचा राजा jotiba देवाच्या चैत्र यात्रेचा आजचा मुख्य दिवस आहे. महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या Kolhapur च्या jotibaच्या दर्शनाला लाखो भाविक jotiba डोंगरावर दाखल झाले. चांगभलच्या गजरात आणि गुलालाची मुक्त उधळण करत मानाच्या सासनकाठ्या सोमवारपासूनच डोंगरावर दाखल होत आहेत. तीन दिवस चालणाऱ्या चैत्र यात्रेचा आजचा मुख्य दिवस असून jotiba मंदिरात पहाटे तीन पासून धार्मिक विधी सोहळ्याला प्रारंभ झाला. मानाच्या सासनकाठीचं पूजन झाल्यानंतर संध्याकाळी पालखी सोहळा पार पडणार आहे. यंदा पाऊसमान चांगला व्हावा, रोगराई येऊ नये असं साकडं भाविकांनी jotibaला घातलंय. दरम्यान jotibaच्या दर्शनाबरोबरच चैत्र यात्रेचा सोहळा घर बसल्या पाहता यावा यासाठी चॅनेल बीच्या वतीनं यात्रेचं थेट प्रक्षेपण करण्यात आलंय.